नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख इन्फिनिटी अकॅडमीतर्फे तुमचं हार्दिक स्वागत करते. आपल्याला bhumi abhilekh या विषयासाठी जे पी वाय क्यू आहेत इंग्लिश विषयासंदर्भात त्या एक्झामसाठी, त्याचा आज आपल्याला काही फ्यू पी वाय क्यूज बघायचे आहे. ठीक आहे, सेशन स्टार्ट करण्याआधी मी तुम्हाला सांगून देते की इन्फिनिटीचा आज जे वर्धापन दिन आणि दसऱ्यानिमित्त इन्फिनिटीच्या सगळ्या बॅचेसवरती तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. आज आणि उद्या ही ऑफर व्हॅलिड आहे. त्याच्यानंतर तुम्ही या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधून अजून माहिती हवी असेल तर तुम्ही ती मिळवू शकता. ठीक आहे, ओके. सो भूमी अभिलेखची भरतीसाठी जे पी वाय क्यूज येतात त्याच्या संदर्भातला पहिला प्रश्न आहे की choose the most appropriate one word substitution. ठीक आहे, आपण जेव्हा सिलेबस डिकोडिंग केलेलं, अनालिसिस केलेलं, तेव्हा आपल्याला समजलं की वन वर्ड सबस्टिट्यूशन वोकॅबलरीचा पार्ट आहे आणि वोकॅबलरीच्या पार्टमध्ये हे हा असे प्रश्न विचारतात. तो विचारलेला आहे की a piece of enclosed land planted with fruit trees, म्हणजे ज्याला आपण आंब्याची झाडं लावलेली असेल तर आपण आमराई म्हणतो, तसंच इंग्लिशमध्ये अशा भूभागाला जिथे फळ झाड झाडं लावलेली असतात त्याला काय म्हणतात. ठीक आहे, सो मिंट, ऑर्चिड्स, टॅनरी, कलरी काय म्हणतात? कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे, म्हणजे तुम्हालाही थोडंसं टू वे कम्युनिकेशन होईल आपलं. Okay, mint, no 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 no, mint नाही म्हणत. ओके, स्कलरी, तुम्ही असा हा शब्द ऐकला असेल, स्कलरी किचन. स्कलरी किचन म्हणजे आपल्या घराच्या मागे जे छोटंसं किचन असेल ना त्याला आपण स्कलरी किचन म्हणतो. ठीक आहे, it is not related to trees, that's why the A option get cancelled. Mint म्हणजे टाकसाळ, टाकसाळ जिथे कॉइन्स बनवले जातात. भारतात चार टाकसाळी आहेत, तसा टाकसाळ जिथे कॉइन्सचं मिंटिंग केलं जातं. ऑर्चिड्स, ऑर्चिड्स म्हणजे a land enclosed land planted with fruit trees, orchards. And tannery, tannery म्हणजे जिथे प्राण्यांचे कातडे जे आहेत ते असं बोलू शकतो आपण की ते रंगवले जातात. ठीक आहे, टॅनरीच्या इथे. तर tannery is about animal skin. Okay, चला, so option C is our answer. Next question बघूया. बोगस या शब्दाचा अँटोनिम विचारलेला आहे. बोगस या शब्दाचा अँटोनिम विचारला आहे. तो काय येणार आहे? Artificial, mock, legitimate, false. काय येणार आहे? फळबागा, बरोबर, फळबाग. सांगा.
याचं काय उत्तर आहे? बोगस म्हणजे fake. Okay, artificial is related to fake, mock is related to fake, legitimate म्हणजे खरं है ना, बोगस म्हणजे खोटं, तर लेजिटमेट म्हणजे खरं. So option C is our answer. False म्हणजे अगेन चूक. So artificial, mock and false are kind of synonyms to bogus. Okay, and legitimate हा शब्द याचा विरुद्धार्थी शब्द आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. अल्टरनेटिव्ह दिलेले आहेत आणि ब्रिस्क, ब्रिस्क या शब्दाचा त्यांनी सिनॉनिम्स विचारलेला आहे. आता सिनॉनिम्स कसं? Meaning of the given word as your answer. ठीक आहे, मिनिंग ऑफ गिवन वर्ड म्हणजे सिनॉनिम्स विचारलेला आहे. काय येणार आहे? स्लगिश, लेथॅर्जिक, वेरी एनर्जेटिक. काय येणार आहे याचं उत्तर? Sluggish, lethargic, weary, energetic. ब्रिस्कचा अर्थ असतो लाईव्हली ना, म्हणजे खूप जास्त एनर्जीने एन्थुझियास्टिक असणं. Energetic is the correct answer. Weary, lethargic and sluggish म्हणजे थोडंसं लेझी काइंड ऑफ थिंगमध्ये येतं. सो हे तिघं एकमेकांचे सिनॉनिम्स आहेत. ओके, आणि this is the synonyms of brisk. Okay, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Select the most appropriate preposition from the given option to fill in the blank for the given sentence. There was a white fence dash the house. White fence आहे घराभोवती. ठीक आहे, वाक्याचा अर्थ आपल्याला समजतो की there was a white fence dash the house. कुठलं प्रेपोजिशन येणार आहे? Till, until, through and around. Through म्हणजे च्यामधून, पर्यंत, टिल म्हणजे पर्यंत, अंटील पण म्हणजे तोपर्यंत. ओके, अराउंड म्हणजे भोवती. तो काय ऑप्शन येईल इथे? Right, around. There was a white fence around the house. घराभोवती पांढऱ्या रंगाचे कुंपण होते. ओके, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Select the most appropriate meaning of proverb below. Strike while the iron is hot. काय येणार याचा अर्थ? Take advantage of favourable circumstances while they last. You beca you become better at a skill by practicing it. Everyone attains success at some point in their lives. To not interfere in someone else's matter.
Good afternoon, good afternoon. सांगा, उत्तर द्या. This is the easiest है ना. म्हणजे आपण त्याला लोखंड गरम असतानाच हातोडा मारणं असं मराठीत त्याचं भाषांतर आहे. तर अशी म्हण किंवा असं वाक्प्रचार आपण कधी वापरतो? जेव्हा सर्कमस्टन्सेस म्हणजे परिस्थिती आपल्या फेवरमध्ये असेल, आपल्यासोबत असेल, है ना. सो टेक ॲडव्हान्टेज, संधीचं सोनं करा जेव्हा ती संधी तुमच्याकडे आहे. ओके ओके चला नेक्स्ट बघूया. Choose the most appropriate one word substitution for the below word. One who goes on a journey to holy places. Holy place म्हणजे पवित्र ठिकाणी. जसं आपण चारधाम यात्रेला जातो, हिंदू धर्मात चारधाम यात्रेला जे जाणं असतं त्याला आपण काय म्हणतो? धार्मिक यात्रा, बरोबर. त्या धार्मिक यात्रेला जाणाऱ्या यात्रीस काय म्हणतात सांगा? Pilgrim, atheist, philatelist and globe trotter. काय म्हणतात त्याला? ओके, त्याला म्हणतात पिलग्रिम. ओके, धार्मिक यात्रेला आणि यात्रेकरूला काय म्हणतात? पिलग्रिमर. त्याच्यानंतर एथिस्ट, जो देव आहे या संज्ञेवर विश्वास ठेवत नाही, ज्याला आपण मराठीत नास्तिक म्हणतो. फिलॅटलिस्ट म्हणजे स्टॅम्प कलेक्ट करणारा, स्टॅम्प कलेक्टर जो असतो त्याला फिलॅटलिस्ट म्हणतात. ग्लोब ट्रोटर म्हणजे प्रवासी. इन जनरल he term सगळ्यांनाच वापरली जाते. ट्रॅव्हलरला सिनॉनिम असेल, हा समानार्थी असेल ग्लोब ट्रोटर. ओके, धर्म धर्मस्थळ म्हणजे होली प्लेस. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Okay, this is the what we can say the result of Infinity. सगळ्यांना माहीत आहे की इन्फिनिटी इंजिनिअरिंग फील्डमध्ये रिझल्ट देणारी सर्वात मोठी शाखा आहे. ओके, चला next question. Choose the most logical order of the word from among the four given choices to construct a coherent sentence. An age of a great marine and uh, terrestrial explo- exploration led the first expedition in the sixteenth century. Ferdinand Magellan, Magellan, sorry, काय येणार याचं? To sail around the world. Okay, arrangement दिली आहे, याला कॉम्प्रहेन्शन, रीडिंग कॉम्प्रहेन्शनचा पार्ट आहे. सो काय करणार आहात?
काय करणार आहात सांगा. An age of a great marine and terrestrial exploration. Okay, इथे कॉमा आहे म्हणजे डेफिनेटली याच्या पुढे काहीतरी वाक्य येणार आहे. दिस is full stop म्हणजे याच्या आधी आपल्याला काहीतरी वाक्य लागेल. This is capital in the sixteen century. Introduction हवंय. ओके, इंट्रोडक्शन असल्यावरती काय येणार आहे पहिलं? In the sixteen century Ferdinand Magellan led the first expedition to sail around the world, an age of a great marine terrestrial exploration. काय येणार आहे? म्हणजे जर सी फर्स्ट आहे तर सी फर्स्ट असणारा डीच आहे फक्त. ओके, चला, सी नाही येणार, सी नाही येणार. ओके, सांगा. Select the most appropriate meaning in the idiom below. Add insult to injury. Add insult to injury. I B P एसच्या पॅटर्नसाठी ना अशी पर्टिक्युलर कसं आहे, खूप साऱ्या पुस्तकांचं मिक्स अँड मॅच तुम्हाला करावं लागतं. तुम्ही तेव्हा तुम्ही कुठल्या तरी ग्रामर कुठल्याही विषयात मास्टर्स करता. असं एक पुस्तक नाही आहे की ज्याचं आपण what can say refer केल्यानंतर लगेचच तुमचं सगळं होऊन जाईल, अंटील अँड अनलेस तुम्ही खूप त्याची प्रॅक्टिस करता. ॲड इन्सल्ट टू इंजुरी प्रत्येक पुस्तकात हंड्रेड पर्सेंट असेल असं नाही आहे, so depends. Full of, okay, add insult to injury, full of big talks but not willing to take meaningful action, eager to listen to what someone has to say, do something to make a bad situation worse, not at all. Okay, insult म्हणजे जखमेवर मीठ चोळणे, do something to make bad situation worse. जे ऑलरेडी खराब आहे परिस्थिती त्याला अजून खराब करण्याचं काम मीठवर सॉरी जखमेवर मीठ चोळणे. Okay, so option C is our answer. Okay, so तुमची जी बॅच आहे तीन तारखेपासून लाईव्ह स्टार्ट होणार आहे. रेकॉर्डेड बॅचसुद्धा आहे नऊशे नव्याण्णवमध्ये. ॲडमिशन्स त्याचे ओपन्स आहे. एका वर्षासाठी तुम्हाला ही बॅच मिळणार आहे. आत्ता जर तुम्ही ऑप्ट केलं आज आणि उद्या तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट या बॅचवरती ऑफ मिळणार आहे. ओके, सेशन्स तुम्हाला वारंवार बघता येणार आहे. कुठल्याही प्रकारचं लिमिटेड तुम्हाला ॲक्सेस दिलेला नाही आहे. You can watch unlimited time until you like reach the height of your knowledge. Okay, civil engineering bhumi abhilekh पदवी पदविका I T I म्हणजे डिग्री डिप्लोमा आणि I T I सर्वेक्षक असं लागतं. तुमच्या एक्झाममध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी असे सुद्धा विषय आहेत. याच विषयांवरती तुमची टोटल टू हंड्रेड मार्क्सची एक्झाम होते. हंड्रेड क्वेश्चन्स असतात, twenty five for each. Okay, so twenty five percent इंग्लिशला weightage आहे.
ओके, अशा प्रकारचे क्वेश्चन्स येत असतात एक्झाम्समध्ये. तुम्हाला याच्यासाठी असे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी बेसिक नॉलेज लागतं, जे तुम्हाला नक्कीच या बॅचमधनं मिळणार आहे. तुम्ही जेव्हा थोडंसं ऑप्ट कराल या क्वेश्चनसाठी, सॉल्विंग नेचर तुमचं रीड कराल. I think engineering is must है ना, भूमी अभि लेखासाठी इंजिनिअरिंग गरजेची आहे. ठीक आहे, हे असे पी वाय क्यू येतात, सो तुम्ही अशाच टाईपचे क्वेश्चन्स करायला हवेत, त्याचीच प्रॅक्टिस करायला हवी. ठीक आहे, नाही आज पाच वाजता नाही आहे, काही कारणास्तव रद्द केले. दसरा आहे, तुम्ही पण एन्जॉय करा, रावण दहन वगैरे बघायला जा. ठीक आहे, चला भेटूया, बाय.